चला, आज आपण लहान मुलांना होणाऱ्या आजारांबद्दल जाणून घेऊया. पालक म्हणून आपल्या मुलांची काळजी घेणे ही आपली सर्वात मोठी जबाबदारी असते. म्हणून चला, काही सामान्य आजार आणि त्यांना कसे रोखायचे ते शिकूया. मुलांना आजार झाले की पालकांना काळजी वाटणे स्वाभाविक आहे, पण ते आजार समजून घेतल्यास बरेच मदत होते. दमा आणि ब्रोंकायटिस सारखे श्वसनाचे त्रास, गोवर आणि कांजिनियासारखे संसर्गजन्य रोग आणि पोटाचे विकार जसे की गॅस्ट्रोएंटेरिटिस हे काही सामान्य आजार आहेत. त्वचेचे विकार जसे की एक्जिमा आणि इम्पिटिगो आणि ऑटिझम आणि एडीएचडी सारखे विकासात्मक विकार देखील या यादीत येतात. मग हे आजार होतात कसे? काही आजार अनुवंशिक असतात, तर काही जीवाणू, विषाणू किंवा बुरशीजन्य संसर्गामुळे होतात. प्रदूषण, अलर्जी आणि स्वच्छतेचा अभाव हे पर्यावरणीय घटक देखील आजारांना कारणीभूत ठरतात. आणि आहार आणि जीवनशैली विसरू नका. चुकीचा आहार आणि व्यायामाचा अभाव लठ्ठपणा आणि मधुमेहाला कारणीभूत ठरू शकतो. आजारांचा धोका कमी करण्यासाठी आपल्या कुटुंबाचा वैद्यकीय इतिहास जाणून घ्या, स्वच्छता राखा आणि संतुलित आहार घ्या. लक्षात ठेवा, लहान मुलांची रोगप्रतिकारक शक्ती कमी असते आणि गर्दीच्या ठिकाणी संसर्गाचा धोका जास्त असतो. माहितगार राहा, सक्रिय राहा आणि आपल्या लहानग्यांचे हास्य असेच खुलवत राहा. जर आजार जुनाट झाला असेल तर काळजी करू नका. Kent homeopathy clinic तुमच्यासाठी आहे. भारतात कुठेही असला तरी आता घरी बसून उपचार घेता येतील. लवकर अपॉइंटमेंट बुक करा, फोन करा किंवा व्हॉट्सअप करा. जास्त माहितीसाठी आमची website Kent homeopathy dot com ला भेट द्या.